या नाड्यांमधून जेव्हा पाच तत्वांची ऊर्जा योग्य रीतीने प्रवाहित होते तेव्हा आपल्या चित्त आणि वृत्ती शांत होण्यास मदत होते. म्हणून नमस्कार केल्यानंतर शांत वाटतं. चुकीची साठवणूक या क्रियेतून होत नाही. जेव्हा समोरच्याला आपण नमस्कार करतो, जेव्हा देवाला आपण नमस्कार करतो, तेव्हा सर्वप्रथम आपण संतुलित होतो आणि ती योग्य ऊर्जा ग्रहण करतो. जेव्हा नमस्कार मुद्रेमध्ये आपण असतो तेव्हा केवळ योग्यच ग्रहण केलं जातं. शरीराला त्याचं ज्ञान निसर्गतःच आहे. वातावरणातून योग्य गोष्टी ग्रहण करायच्या हे त्याला माहीत आहे, पण आपलं मन आणि बुद्धी त्याला चुकीच्या गोष्टी ग्रहण करण्यासाठी भाग पाडतं. जसा विचार आपण करतो तशी ऊर्जा ग्रहण केली जाते आणि नमस्कार चित्तवृत्ती शांत करतं. म्हणजे काय, चुकीचे विचार येतच नाहीत. केवळ पाच तत्वांचं हे संतुलन तुम्हाला शारीरिक आणि मानसिक आरोग्य देतं.